नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुजाता, JFC AGRO TECH SANGLI आणि JFC agri lab Sangli. सर्वप्रथम मी आपल्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं JFC AGRO TECH SANGLI या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. पिकाच्या परिपूर्ण वाढीसाठी आणि जमिनीची सुपीकता टिकवण्यासाठी आपण JFC AGRO TECH SANGLI यांचा अन्वी बायो-किट हा प्रोडक्ट वापरू शकता. हा प्रोडक्ट म्हणजे पूर्णपणे जीवाणू खतांवरती आधारित असं हे उत्पादन आहे. हे जीवाणू जमिनीमध्ये असणारे स्थिर आणि न विरघळणारे जे अन्नघटक आहेत, मूलद्रव्य आहेत, यांचे विघटन करून ते पिकाला उपलब्ध करून देतात. आणि ज्या वेळेला हे पिकाला उपलब्ध होतात त्यावेळेला आपल्या पिकाच्या वाढीस तिथं चालना मिळते. म्हणजेच काय, पिकाची जी वाढ आहे ती आंतरिक आणि बाह्य अशा दोन्हीकडून आपल्या पद्धतीनं ती व्यवस्थित तिथं वाढते. तसेच खोडवाढीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये अन्वी बायो-किट हे अतिशय फायदेशीर ठरते. यामधील असणारे जे जीवाणू आहेत ते मुळांशी डायरेक्ट संबंध येत असल्या कारणानं मुळांची जी यंत्रणा आहे ती तिथं ती वाढीस लागते. खोडवाढीच्या प्राथमिक अवस्थेमध्ये हे उत्पादन अतिशय फायदेशीर ठरतं. म्हणजेच काय की हे उत्पादन आपल्या पिकाच्या वाढीसाठी चहूबाजूंनी फायदेशीर आहे. आणि आपण ज्या वेळेला हे उत्पादन आपल्या पिकाला देतो तर त्यावेळेला आपल्या पिकामध्ये जी काही फळधारणा होणार असते त्या फळधारणेमध्ये पुष्पगंध वाढीस हे चालना देते. त्यामुळं आपल्या पिकाची वाढ चांगली होते आणि उत्पादनात देखील वाढ होते. आपल्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हे अतिशय फायदेशीर असं उत्पादन आहे. आणि हे उत्पादन ज्यावेळेला आपण आपल्या पिकामध्ये वापरतो तर त्यावेळेला आपल्या पिकाचीही वाढ होते आणि उत्पादनात देखील वाढ होते. हे उत्पादन आपल्या पिकामध्ये वापरत असताना आपल्याला ते आळवणीमध्ये आणि ड्रीपमध्ये असं दोन्हीही वापरायचं आहे. पण केव्हा वापरायचं, ज्या वेळेला आपली जमीन वापसा अवस्थेमध्ये असते तर त्यावेळेला ते वापरायचं आहे. हे जीवाणू खत आपण पिकाला वापरत असताना आपल्या पिकाची ज्या वेळेला लागण होते तर त्या लागणीनंतर 10 दिवसानंतर आपल्याला हे उत्पादन वापरायचं आहे. त्याचबरोबर लागणीनंतर 45 दिवसानंतर हे उत्पादन वापरायचं आहे. तसेच लागणीनंतर 75 दिवसानंतर सुद्धा हे उत्पादन आपण वापरू शकतो. आणि हे उत्पादन आपल्याला आपल्या पिकामध्ये देत असताना ड्रीपमधून हे उत्पादन 1000 झाडांसाठी एक किट आपल्याला तिथं वापरायचं आहे. आणि हे उत्पादन आपल्या पिकामध्ये वापरतो तर त्यावेळेला वेगळ्या पद्धतीनं आणि सर्व बाजूनी फायदा आपल्याला आपल्या पिकामध्ये दिसतो. तर सगळ्यात मेन म्हणजे महत्त्वाचं काय की पूर्णपणे आपल्या उत्पादनात वाढ होते. ज्या वेळेला जीवाणू खत आपण आपल्या पिकामध्ये, आपल्या जमिनीमध्ये वापरतो तर आपल्या उत्पादनात 10 ते 15% वाढ होते. तसेच आपल्या रासायनिक खतांच्या वापरामध्ये देखील बचत होते. म्हणजे काय की रासायनिक खतांच्या वापरामध्ये 20 ते 25% इथं बचत होते. ज्यावेळेला हे जीवाणू आपल्या जमिनीमध्ये वाढतात त्यावेळेला जमिनीचा पोत आणि सुपीकता वाढण्यास तिथं मदत होते. म्हणजेच काय की आपली जमीन पुन्हा जिवंत होते. तसेच अन्नद्रव्यांची उपलब्धता वाढते. हे जीवाणू हवेतील नत्रांचे स्थिरीकरण करून हे पिकाला उपलब्ध करून देतात. तसेच त्या पद्धतीनं आपण ज्या वेळेला हे खत पिकामधला आपल्या जमिनीला देतो तर त्यावेळेला हे खत आपल्या पर्यावरणाचं रक्षण सुद्धा करतं. म्हणजेच काय, हे इको फ्रेंडली असं खत आहे. तसेच आपल्या पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. म्हणजेच पिकामध्ये जे काही रोग येतात, कीड येतात, त्यांना प्रतिकार करण्याची शक्ती जी आहे ही आपल्या पिकाची वाढते. त्यावेळेला हे अन्वी बायो-किट आपल्या पिकामध्ये देतो तर त्यावेळेला जर आपण हे बीज प्रक्रियेमध्ये वापरलं तर बियाणांची जी उगवण क्षमता आहे ती लवकर आणि चांगल्या पद्धतीनं होते. तसेच आपण हे उत्पादन कॉस्ट इफेक्टिव्ह आहे, म्हणजेच की हे उत्पादन रासायनिक खतांपेक्षा स्वस्त आहे. त्यामुळे आपण सहजरित्या त्या आपल्या पिकाला उपलब्ध होऊ शकतात आणि आपण आपल्या शेतामध्ये सुद्धा ते तयार करू शकतो. तसेच हे अन्वी बायो-किट दीर्घकालीन असं जीवाणू खत आहे. म्हणजेच जर हे उत्पादन, हे जीवाणू खत तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये सलग 3 ते 4 वर्ष वापरलं तर आपल्या जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू आहेत त्यांची जी वाढ आहे ती चांगल्या पद्धतीनं होते. त्यामुळं रासायनिक खतं जी आपण जे वापरणार आहे त्यांच्या खर्चात आपल्या तिथं बचत होईल, आपल्या जमिनीची सुपीकता वाढण्यास मदत होईल आणि त्याचबरोबर आपल्या उत्पादनात देखील वाढ होईल. त्यामुळं अन्वी बायो-किट हे प्रति 1000 झाडांसाठी आपण ते किट ड्रीपमधून वापरू शकता. सगळ्यांनी JFC AGRO TECH SANGLI यांचं जीवाणू खतांवरती आधारित असं अन्वी बायो-किट सर्वांनी वापरून बघावं. याच्या अधिक माहितीसाठी आपण स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता.